गोल्ड गोल्डी ए काळू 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 ए काळ्या. थंडी वाजते सगळ्यांनाच, खूप थंडी पडली. हे बघ, हे बघा कसलं भारी दिसतंय हे. <laughs> झोप आले वाटते त्याला. व्हिडिओ भारी येईल ह्याची. <laughs> झोपते ते, उभं उभं राहून झोपते. हे बघा, हे पण झोपलं. खूप गोंडस आहे. तिच्यासाठी सगळ्यांनी एक नाव जरा सजेस्ट करा. देव दिवाळीच्या दिवशी झालेली आहे ही. देव दिवाळीच्या दिवशी झालेली आहे ही. कसली क्यूट आहे बघा ना. Cute cute. झोप आले तिला खूप. हम्म, कशी उभी राहून झोपते. उठली उठली. खूप झोप आले खूप. डोळे बघा कसले भारी आहेत तिचे.
ये ये. <laughs> स्लो मोशन, स्लो मोशन त्याची बघा. <laughs> कन्फ्युज्ड. हे बघा कसं झोपलंय. तिथे एक आहे, तिथे आमची लक्ष्मी आहे. हे बघा लक्ष्मी आमची, ही लक्ष्मीची मम्मी आहे तिथे. हिच्यासाठी सगळ्यांनी एक नाव सजेस्ट करा. ती लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झालेली होती म्हणून तिला आम्ही लक्ष्मी म्हणतो. आणि ही देवदिवाळीला झालेली आहे. हिच्यासाठी नाव आम्हाला जरा कन्फ्यूज आहे आम्ही, म्हाळसा ठेवायचं का मानू ठेवायचं. हिची मम्मी तिकडे आहे, तिथे दाखवते तुम्हाला कुठे आहे बघा. जी अशी पूर्ण वाईट वाईट आहे ना, ही तिची मम्मी सेम टू सेम मम्मीसारखी झालेली आहे. वीरू बघा कसं रागात बघतोय. वीरू, ए वीरू. मम्मींचं क्लिनिंग चाललंय, त्यांचं छोटंसं गार्डन. खूप थंडी आहे आमच्याकडे. तिथं तिच्या साईडला रुक्मिणी आहे. वीरू बघा कसला आहे, कसं बघतोय एका डोळ्याने. बिचारी पण हिला इथे जखम झालेली आहे. ती अशी ही जी आहे ना आपण तिला बांधतो, ती सारखी खेचायची. छोट आहे खूप. ओहो ओहो, खूप क्यूट आहे पण ही. खूप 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 क्यूट आहे, खूप क्यूट आहे. सेम टू सेम तिची मम्मा पण अशीच दिसायची लहानपणी. सेम टू सेम तिच्या मम्मा सारखी दिसते ती. तिची मम्मा पण खूप क्यूट होती लहानपणी दिसायला. तिची मम्मा अजून पण दिसायला क्यूट आहे. ही पण खूप क्यूट आहे. ते बघा.
आणि तिच्या मम्माची मम्मा ही आहे. ही ही हिची मम्मी आहे ना, हिच्या मम्माची मम्मा ही आहे. ही खूप शांत आहे पण. नाही नाही, हिची मम्मा तिथे उभी आहे आणि हिची सिस्टर रुक्मिणी आहे. तिचे कसले असे पिंकी पिंकी दिसत बघा ना, आईच तिचं तोंड बघा ना किती असं पिंकी पिंकी वाटतंय.
आता उद्या येईल, आज काय नाही गावात येणार.
पिंकी पिंकी
हा त्याला हा काल आलती होय.
बघा असं मस्त तिथं पिंकी पिंकी दिसत तिचे डोळे. तुमचा काळू बघा, कालू, हे काळू वरती वगैरे पिल्लू. हम्म. त्यालाही खूप झोप आली आहे. सहा वाजल्यापासून उठून इकडं तिकडं फिरतोय. झोप. वीरूकडे जाऊ चला आपण सगळे आता. हाव वीरू बघा, वीरू बावीस बावीस. वीरू जवळ आलाय ना, तो म्हणणार आता मला थोडस इथे असं कर. हो हो करते करते. खूप ॲग्रेसिव्ह आहे वीरू, खूप म्हणजे खूप ॲग्रेसिव्ह आहे, खूप. वीरू काय झालं?
काकूला म्हणत होते तिला पोरीला.
हम्म हम्म करते करते. वीरूची शर्यत होती आता, म्हणून त्याचे कलर्स केलेत बघा, शिंग वगैरे. आमची वीरा पण खूप मोठी झाली. हे बघा रुक्मिणी, ती बघा तिचं काय चाललंय.
खूप थंडी आहे आमच्याकडे इथे. आता सकाळचे ऑलमोस्ट साडेआठ होऊन गेलेले आहेत, तरी खूप थंडी वाजते. दिवसभर तर वाजतेच थंडी, दिवसभर स्वेटर काढत नाही, पण आताही खूप वाजते थंडी. तरी सकाळ सकाळ आणि रात्री पण आम्ही शेकोटी करतो इथे. जरा उन्हात थांबलं ना खूप बरं वाटतं. Hello, good morning. असं सावलीत गेलं ना तर अजून थंडी वाजते. मग तुम्हाला एक मी ना रोज दाखवते. हे बघा, बेबी पिंक कलरचं आहे, खूप भारी आहे. हे पण खूप मोठं ग्रो झालेलं आहे. हे बघा, इथे एक छोटंसं येते, अजून तीन कळ्या आलेल्या आहेत. आता नवीन कुंड्या खाली केलेल्या आहेत, त्यात नवीन झाडं आणायचे आहेत, नवीन लावायचे आहेत. आता इथले पण जरा कटिंग केलेले आहे गुलाबाच्या झाडांना. हे बघा, इथं कळ्या आलेल्या आहेत. वीरू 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 पका चिडलाय आता. <laughs> त्याला असं इरिटेट करायचं नाही, इरिटेट केलं ना त्याला ते खूप चिडतं. हा, सारखं खेचत होतं ते, म्हणून लागलं त्याला ते. किती झालं तरी छोटं आहे ना ते, कसलं भारी बघते बघा. तुम्ही कुठं? माझा नवरा. <laughs> आता आपण लक्ष्मीला भेटू. लक्ष्मी खाते सध्या ती, सध्या बिझी आहे. ए लक्ष्मी, औ काय ग, काय ग, काय ग? अं. <laughs> कशी लाडाला आली. काळू, ए काळू. चला आता मी लाईव्ह ऑफ करते. उद्या परत लाईव्हला येते. सगळ्यांनी जॉईन व्हा. बाय बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग.